हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाचा काळ हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर या काळामध्ये काही प्रभावी उपाय करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. देशातील रूढी परंपरामध्ये महत्त्वाचं स्थान असलेला पितृपक्ष हा सतरा सप्टेंबर पासून सुरू झालेला आहे आणि दोन ऑक्टोबरला हा संपणार आहे. तर पितृपक्ष हा दरवर्षी पंधरा दिवस साजरा केला जातो. तर या काळात लोक आपल्या पूर्वजांची आठवण काढतात, पूजा करतात आणि त्यांचं ऋण व्यक्त करत असतात. तर या पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असं सुद्धा म्हटलं जातं. तर या श्राद्ध पक्षामध्ये पितृपूजा, पितृतर्पण आणि पिंडदान हे सर्वात पुण्यदायी काम मानलं जातं. जे व्यक्ती श्राद्ध कर्म करतात त्यांना पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि आणि त्यांच्या पूर्वजांना जन्म मृत्यूच्या चक्रातनं मुक्ती मिळते आणि मोक्षाची प्राप्ती होते असं सुद्धा म्हटलं जातं. तर आपल्या हिंदू धर्मात पितृपक्षाचा काळ हा सांगितल्याप्रमाणे अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असा मानला जातो आणि म्हणूनच या पितृपक्षाच्या काळामध्ये पितरांचं श्राद्ध आणि तर्पण करण्यासोबतच आपल्याला वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सुद्धा सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर या पितृपक्षाच्या या पंधरा दिवसांमध्ये फक्त एकदा तुळशीला तुम्हाला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे पितृदोष हा नावाला सुद्धा उरणार नाही. कितीही प्रखर पितृदोष हा तुमचा असेल तर तो नष्ट होईल. पितृ हे तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील आणि आयुष्यातील अनेक समस्या, अडचणी, संकट हे दूर होतील. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला या पितृपक्षाच्या काळामध्ये तुळशीला अर्पण करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय या पितृपक्षाच्या पंधरा दिवसांमध्ये प्रत्येक दिवशी करणं शक्य झालं तर प्रत्येक दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पण जर तुम्हाला प्रत्येक दिवशी हा उपाय करणं नाही शक्य झालं तर तुम्ही या पितृपक्षाच्या पंधरा दिवसांमध्ये एक दिवस सुद्धा हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. तर पहा, पितृपक्ष हा काळ इतका महत्त्वाचा का मानला जातो, तर या दिवसांना इतकं महत्त्व का दिलं जातं, कारण या पितृपक्षामध्ये आपले पितर जे आहेत तर ते पृथ्वीवरती येत असतात. दक्षिणेकडून पृथ्वीवरती कोणत्या ना कोणत्या रूपात ते आपल्याला भेटायला येत असतात आणि म्हणूनच त्यांना तृप्त करण्यासाठी, त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा जो कालावधी असतो तर तो अतिशय महत्त्वाचा असा मानला जातो. आणि म्हणूनच या कालावधीमध्ये अनेक उपाय जे आहेत तर ते केले जातात आणि म्हणूनच आपल्याला तुळशीचा हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं आणि आपल्याला कळतही नाही की आपल्या मागे ज्या अडचणी चालू आहेत किंवा जी संकट येत आहेत तर ती पितृदोषाची लक्षणं आहेत. पितृदोषामुळे आपल्या आयुष्यामध्ये अडचणी येत असतात आणि जेव्हा आपल्या मागे अडचणी सुरू होतात तेव्हा आपण देवाचे भरपूर अशी सेवा करतो का, भरपूर अशी पारायणं सुद्धा करत असतो. पण पहा, जर आपल्याला पितृदोष लागलेला असेल आणि पितृ आपल्यावरती नाराज असतील तर अशा स्थितीमध्ये आपण कितीही देवांची पूजा केली, सेवा, उपासना, व्रतवैकल्य केलं तरी सुद्धा आपल्याला त्याचा कोणत्याही प्रकारचा फायदा हा मिळत नाही. एक वेळ आपल्याला देव माफ करू शकतो, पण आपले पूर्वज जे असतात तर ते पितृ असतात तर ते कधीच आपल्याला माफ करत नाहीत. आणि म्हणूनच या पितृपक्षामध्ये आपण हे छोटे मोठे उपाय जर केले तर नक्कीच पितृदोषाचा हा प्रभाव हा कमी होतो. घराला पितृदोष लागल्यानंतर घरामध्ये मेहनत कष्ट करूनही कधीच पैसा टिकत नाही. कधी कधी पैसा असूनही घरामध्ये सुख शांती नसते, घरात आजारपण असतं, कुटुंबामध्ये सुख शांती नसते, सतत वादविवाद, कलह, भांडणं होत असतात. त्याचबरोबर घरामध्ये संतती प्राप्ती होत नाही, म्हणजे मुलं बाळ होत नाही आणि जरी मुलं बाळ झाली तर ती अपंग असतात, मंद असतात किंवा दीर्घकाळ टिकत नाहीत. त्याचप्रमाणे घरातल्या मुलं मुली ज्या असतात त्यांचे लग्नाचं वय निघून जातं आणि तरीही त्यांचे विवाह होत नाहीत किंवा काही विवाह केला तरी सुद्धा तो दीर्घकाळ टिकत नाही. घटस्फोटापर्यंत गोष्टी जातात आणि त्यामुळे घरातली मुलं शिकलेली असतात पण मनासारखी त्यांना नोकरी मिळत नाही, मुलांना वाईट व्यसनं असतात किंवा ही सर्व जे लक्षणं असतात तर ती पितृदोषाची असतात. आणि म्हणूनच या पितृपक्षामध्ये तुळशीची सेवा करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. तुळस ही वनस्पती अतिशय पवित्र आणि शुभ मानली जाते. तर आपले ही प्रत्येक हिंदू कुटुंबाच्या घरामध्ये, अंगणामध्ये, कुंडीमध्ये तुळस ही आवर्जून लावलेली दिसते. असं म्हटलं जातं की दररोज सकाळी तुळशीच्या रोपाला पाणी घातल्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते. घरातील गरिबी आणि दरिद्री ही दूर होत असते. वास्तुशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की तुळशीचं रोप घरात ठेवल्यामुळे सकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये संचारत असते आणि नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होत असते. तर तुळशीला वातावरणातल्या बदलांची सर्वात आधी जाणीव होते आणि म्हणूनच जर कुटुंबावर एखादं संकट येणार असेल तर घरातली तुळस जी आहे तर ती सुकून जाते, अचानक ती सुकून जाते. असं म्हणतात की जेव्हा घरातील तुळस सुकते तेव्हा कुटुंबावर येणारं संकट हे तुळशी माता स्वतःवरती घेत असते आणि म्हणूनच ती स्वतः जळत असते. इतकं महत्त्व या तुळशीला दिलं जातं आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. पितृपक्षाच्या काळामध्ये दररोज संध्याकाळी आपल्याला तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे. नित्य नियमाने तुळशीला जल अर्पण करायचं आहे आणि जेव्हा तुळशीला जल अर्पण करणार आहात तेव्हा त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ जे आहेत तर, तर ते टाकायचे आहेत आणि हे जल तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. तर काळ्या तिळाची उत्पत्ती जी आहे तर ती भगवान विष्णूंपासून झालेली आहे आणि भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे. आणि म्हणूनच जेव्हा तुम्ही पितृपक्षामध्ये तुळशीला काळे तीळ घालून जल अर्पण करता तेव्हा पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि यासोबतच माता लक्ष्मी ही सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असते. आणि म्हणूनच तुम्हाला पितृपक्षामध्ये प्रत्येक दिवशी थोडेसे काळे तीळ घालून हे जल अर्पण करायचं आहे.
दररोज तुम्हाला हे जर करणं शक्य नसेल तर तुम्ही पितृपक्षामध्ये एक दिवस का होईना हे जल अशा पद्धतीने नक्की अर्पण करा. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे. तुम्ही स्टीलची वाटी घेऊ शकता किंवा तांब्याची वाटी घेऊ शकता किंवा पितळेची वाटी सुद्धा घेऊ शकता. तर तुम्हाला ती वाटी तुळशीच्या कुंडीपाशी ठेवायची आहे. तुळशीचं वृंदावन असेल, कुंडी असेल तर तिथे तुम्हाला ही वाटी ठेवायची आहे. या वाटीमध्ये आपल्याला एक ते दोन चमचे गंगाजल जे आहे तर ते टाकायचं. तर हे गंगाजल तुम्हाला तुळशीला टाकायचं नाहीये. त्यानंतर तुम्हाला ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळेला किंवा एकशे आठ वेळेला जप करायचा आहे. यानंतर तुमच्या पितरांचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. तुमचे पितृ तुम्हाला माहिती असतील तर तुम्हाला त्यांचं नाव घ्यायचं आहे आणि त्यांचं नाव घेऊन तुम्हाला त्यांची माफी मागायची आहे आणि त्यांना प्रसन्न होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि जर तुमच्या पूर्वजांचं म्हणजे तुमच्या पितरांचं तुम्हाला माहिती नाव माहिती नसेल तर मग तुम्हाला ओम पितृदेवताय नमः हा प्रभावी मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर यानंतर तुम्हाला तुळशीला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत तुम्हाला या प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि यानंतर ती गंगाजलाची जी वाटी आहे तर तिथून तुम्हाला उचलायची आहे. गंगाजल तुम्हाला तुळशीच्या पानाने संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. त्याचबरोबर ते गंगाजल घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या अंगावरती सुद्धा तुम्हाला शिंपडायचं आहे आणि उरलेलं गंगाजल जे आहे तर ते एक दोन थेंब जे आहेत तर ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. पितृपक्षामध्ये तीर्थक्षेत्री स्नान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. तुम्ही पाहिलं असेल की या पितृपक्षामध्ये अनेक जण पवित्र नदीवरती स्नान करत असतात, पितरांना तर्पण करत असतात आणि स्नान केल्यामुळे अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. प्रत्येक कामात आपल्याला यश मिळतं आणि प्रखर पितृदोष हा आपला दूर होतो. आणि जर आपण हे गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तर आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्यफळ हे मिळत असतं. पितृ सुद्धा आपल्यावरती यामुळे प्रसन्न होत असतात. तर असा हा उपाय तुम्हाला या पितृपक्षाच्या पंधरा दिवसांमध्ये फक्त एकदा किंवा नियमितपणे करणं शक्य झालं तर करायचं आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.